तर गाईज, आता आम्ही अटल सेतूवरून चाललोय मुंबईला. तर आपल्या सोबत आहे प्रतीक दादा, अजून मागं आहे भरपूर मंडळी. आता आम्ही आलेलो आहे gate of india च्या समोर. तो बघा gate of india आणि यो taj hotel.
मुंबईच्या राजाची गणेश गल्ली वाल्याची, मुंबईच्या राजाची गणेश गल्ली वाल्याची.
सो गाईज, आता आम्ही आलेलो आहे शाहरुख खानच्या घराच्या इथं. हे बघा समोर.
दादा इथं उघडा, इथं फोटो काढ ना.
गाईज, आता आलेलो आहे मस्तपैकी जुहू चौपाटीच्या इथं. हे बघा Juhu Chowpatty. So hey what's up guys, welcome back to my new another vlog. तर गाईज, आपला व्लॉग बरेच महिन्याने आलेला आहे, कारण एवढे दिवस मला काही कॉन्टेंटच भेटत नव्हता व्लॉगसाठी. मध्ये मध्ये गणपतीच्या पण आपण व्हिडिओ टाकल्या होत्या, पण आता आम्ही जाणार आहे मुंबईच्या मोठमोठ्या गणपती मंडळाचं दर्शन घ्यायला. तर आपल्या सोबत आहेत मम्मी, आई, मावशी आणि पूर्वा. पूर्वा, कुठे कुठे जाणार आहे आपण? मुंबई. आणि तो दादा आहे गाडी चालवतोय. तर आता आम्ही गाडीत बसून जाऊ पनवेलला, त्याच्यानंतर मुंबईला. तर आपण भेटू आता गाडीत. तर काय, आता आम्ही अटल सेतूवरून चाललोय मुंबईला. तर आपल्या सोबत आहे प्रतीक दादा, अजून मागं आहे भरपूर मंडळी. दिसतंय का? हा, आता आम्ही पुढून इथं जाऊ मुंबईला आणि नंतर तिथनं घेऊ भरपूर गणपती मंडळाचे दर्शन. काय, आता आम्ही आलोय मुंबईमध्ये, पण आधी आम्ही जाऊ marine drive ला, नंतर मग आम्ही जाऊ गणपती बघायला.
तर गाईज आता आम्ही चाललोय gate of india बघायला. तर इथे ट्रॅफिक मध्ये थोडा अडकलोय. आता दोन मिनिटातच आहे gate of india. तर आता आम्ही आलेलो आहे गेट ऑफ इंडियाच्या समोर. तो बघा gate of india आणि यो taj hotel. आणि आम्ही गाडी पार्क केली इथं समोर. आणि समोर समुद्र आहे.
हे करी फ्लाईट मोड करी आता.
फॉरेनर आहे कधी? हा. सो गाईज आता आम्ही आलेलो आहे गेट ऑफ इंडियाच्या जवळ. माझ्यासोबत प्रतीक दादा आहे आणि बाकीची जी आहेत ती मागं आहेत. आणि व समोर बघा gate of india आणि गर्दी बघा किती आहे आता. तर गाईज आता गेट ऑफ इंडियामधून आम्ही जाणार आहे पुढं मरीन ड्राईव्हच्या इथं. इथं आम्ही पूर्ण फोटो बिटो काढलेले आहेत.
ए, इथं राहा, इथं.
आता पुढे तुम्हाला मरीन ड्राईव्हच्या इथं भेटू.
ते आता गणपती मुळे गर्दी नाही.
तर गाईज आम्ही गेट ऑफ इंडियाच्या जवळच एक गणपती आहे तिथं दर्शनाला आलोय. तर गाईज आता आम्ही gate of india मधून चाललोय मरीन लाईनच्या इथं.
लाटा उठता ना अंगावर. अंगावर लाटा चौपाटीला.
सर्च करा.
सो गाईज आता आलेलो आहे मरीन ड्राईव्हच्या इथं.
तर गाईज आता आमचं इथं फिरून झालेलं आहे, तर आम्ही जाऊ आता लालबागला आणि त्याच्यानंतर मग आम्ही जाऊ जुहू चौपाटीला हिरो लोकांचा बंगला बघायला. तर पूर्वा इथं बसले, फोटो काढ बोलते, काढतच नाही, नुसते व्हिडिओ काढते आणि ते आत गेले. तर गाईज आता आम्ही आलो चिंचपोकलीच्या इथं, इथनंच बाजूला आहे लालबागचा. आता चिंचपोकलीच्या राजाचं दर्शन घेऊ, इथं मागच आहे आणि मग लालबागच्या राजाचं दर्शन घेऊ. सो गाईज प्लॅन मध्ये थोडा चेंज झालेला आहे. आम्ही आता चाललोय लालबागच्या कमानीच्या इथं, तिथनं दर्शन घेऊ. तर गाईज लालबागच्या राजाचा म्हणजे तिथं भरपूर गर्दी होती, त्याच्यामुळे आम्ही तिथं दर्शन नाही घेतला, फक्त कमानी बघितली.
मला पाच पटकन दर्शन होईल.
मिळला तर बरं, ते जाऊन थांबायला लागायचा.
मस्त आहे गणपती मूर्ती. पोट हो दिसल बघा,
कुठला यो?
पोट असा मोठा आहे गणपती.
तर गाईज आता आम्ही raja tejukaya यांना दर्शन घ्यायला आलोय. घेतला तर याचा आम्ही आता तिकीट घेतलंय बघा, वीस रुपये.
तर काही आता आमचा राजा तेजुकायाचा दर्शन झालाय. आता आम्ही चाललो जुहू चौपाटीच्या इथं आणि मध्ये जर गणपती भेटले तर तिथं पण दर्शन घेऊ.
लावते ना टिटशीचा.
गणेश गल्ली.
उज्जैनचा राजा बघ, बघ कसला बघ.
हे बघ लाइटिंग.
डायरेक्ट आहे वाटत नाही.
याला लाईट रस्त्याला
तर गाईज आता आम्ही चाललोय मुंबईच्या राजाचं दर्शन घ्यायला. खूप गर्दी आहे, पण पास बेस असला काय तर बघू. थोड्याच वेळात आता चार पण वाजतील, मग आम्हाला जेवायला, जेवलो नाही सकाळपासून आणि मग जेवायला हॉटेल शोधतोय आता. तर मुंबईच्या राजाचे दर्शन घेऊन तुम्हाला भेटतो.
मस्त दिसतो. हम्म, दिसते थोडा थोडा दिसते, थोडा दिसते. मग खालशी ना वरशी थोडा उंच आहे बघ. त्या कॅमेरा बंद. चला चला बाबा चला. जय देवा महाकाल. चला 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 चला.
ऐका मंडळी कथा सांगतो मुंबईच्या राजाची, मुंबईच्या राजाची गणेश गल्ली वाल्याची, मुंबईच्या राजाची गणेश गल्ली वाल्याची.
तर आता आम्ही मुंबईच्या राजाचं दर्शन घेतलं. आता आम्ही चाललोय शाहरुख खानच्या बंगल्यावर त्याला बघायला.
त्यांनी बोलवलं आम्हाला.
आम्हाला बोलवलंय त्यांनी दर्शनाला. आम्ही बोललो पेंदरशी आलो, ये लवकर बाहेर.
हे बघ मेट्रो बघ वर्षी बघ.
तर गाईज मेट्रो बघा इथून पेंदरला पण अशी येईल.
हे बघ ब्लू वाले कशी बघ.
हम्म.
तर गाईज समोर एक फरारी आहे
दिसते का
नाही
बघा, रेड कलरची. तुम्हाला दिसत नसेल, आम्हाला दिसली.
अरे याने वाट लावली साल्याने.
गाडी आली, ही गाडी आली.
फरारी
ए हाय हाय हाय.
हाय उभीच आहे.
उकरून झाली काय?
इकडे झाली बघ.
हा दिसली.
गाईज बघा आता इथं दिसेल तुम्हाला.
हा इथं इथं उभी आहे.
तिथं थांबले ती.
ही बाई, ही बाई, ही बाई.
ती फरारी
फरारी नाही अजून ती गेली.
ती बघा गाईज दिसली,
ती तिथून गेली, ती गेली फास
तिले पास
फास गेली.
गेली गाईज.
आली ती
हा.
हा
यो पण कोणाचा तरी आहे बा.
लोका बघ ती आली फोटो काढायला.
ए बाई, हे पण बघ किती भारी आहे.
ही
ही बस आली खरी कोणच्या तिथं.
हे बघ लोका थांबली बघ.
बाबा त्यान गेली.
शूटिंगची तर नाही ना बस यांची.
येणार आहे का काय?
आला बिला तर बरं होईल.
बघूया शूटिंग बिटिंगची
ती बघ लोक बघ किती. हा फोटो काढतात.
बाबा हे येते का काय?
काहीतरी असेल
हो तवाच उभी आहे सगळी. आपण पण उभी राहूया काय?
इथे बघायला पाहिजे विचारून.
कुठं उभा राहतो यो.
गाडी कुठून येतो तू?
सो गाईज आता आम्ही आलेलो आहे शाहरुख खानच्या घराच्या इथं. हे बघा समोर
दादा दादा इथं उघडा, इथं फोटो काढ ना.
गेट उघडाच आहे, शाहरुख खान वाटतं येणार आहे, एवढी गर्दी बघा.
ना शूटिंग पण घे. चाललाय तिकडे ना ऑटोमॅटिक पडदा आहे बघ. आपोआप लागला
गर्दी बघा किती आहे गाईज.
पडदा लागला त्यांनी.
सो गाईज आता आता आम्ही आलोय जुहू चौपाटीवर. तर इथं आता आम्ही पहिले काहीतरी खाऊ, नंतर मग जाऊ जुहूवर. तर माझ्यासोबत आहे प्रतीक दादा. आम्ही बघतो आता चांगलं कुठं काय खायला भेटतंय का नाही. आता खायला बसतो. तर काय आता आम्ही आलो इथं खायला. सगळ्यांनी पावभाजी मागवले, सहा पावभाजी विथ चीज. पूर्वा पूर्वाला पाहिजे नूडल्स, मॅगी, चीज मॅगी पाहिजे हिला. सगळ्यांनी मागवले पावभाजी. आता आम्ही खाऊ आणि मग जाऊ चौपाटी. सो गाईज तर आता आपली पावभाजी आलेली. आता आम्ही खातो. सो गाईज तर आपलं आता जेवण झालेलं आहे. पावभाजी चार पाव. तर आता आम्ही आलो गोला खायला बघत असाल, गोल्याचे कलर आहेत. तर मी घेतलाय मँगो गोला, हिने घेतलाय काला घट्टा.
नाही आवडत तिला ते.
आणि हे बघा खाली बनत असेल फालुदा. पूर्वीचा काला कट्टा. तर गाईस आपला मँगो गोला आणि काला कट्टा झालेला आहे. तर गाईस आता मँगो गोला आलाय, तो मी खातो आणि मग तुम्हाला भेटतो जुहू चौपाटीमध्ये. तर गाईस आता आलेलो आहे मस्तपैकी जुहू चौपाटीचे. तर हे बघा जुहू चौपाटी.
जातील वरती.
उभा धर उभा.
सो गाईस आता आम्ही आलो जुहू चौपाटीवरून डायरेक्ट घरी. तर ही बघा ही सगळी आत आहेत, मी आलोय बाहेर. तर आता मावशी आणि पूर्वा आणि प्रतीक दादा जातील घरी, आम्हाला इथं सोडून. हाय मावशी, भेटू आता नंतर. तर आता ह्यो आपला ब्लॉग एंड करूया इथंच. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब सगळं करा. तुम्हाला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.